ही तीच अंधारी काळोखी सायंकाळ, जेव्हा आकाशानेही अश्रू ढाळले. ते अश्रू सामावून घेताना सागरानेही त्याची कक्षा रुंदावलीच असेल त्या रात्री. भारतमाता तर तिचा तेजस्वी पुत्र गमावला म्हणून कित्येक दिवस मूक होती. आणि आपण सगळे सगळे भारतीय कधीही न भरणारी ओली जखम घेऊन आजही हळवे आहोत. दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस, दहा वर्ष झाली ते गेले. पण ते खरंच गेले का? तर नाही. ते आहेत, प्रत्येक लहान मुलांच्या डोळ्यात स्वप्न होऊन, प्रत्येक तरुणाच्या उमेदीत आणि भारताच्या भविष्याच्या प्रत्येक स्वप्नात ते आहेत. एक शिक्षक, शास्त्रज्ञ, राष्ट्रपती, पण त्याहीपेक्षा जास्त विकसित भारताचं स्वप्न पाहणारा युगपुरुष. A person with zero haters. Google, Chat G P T, A आयच्या मदतीशिवाय फक्त पुस्तकं आणि प्रयोग करून भारताला दोन हजार वीसमध्येच महासत्ता बनवण्याचं स्वप्न पाहणारा अवलिया. isro आणि डी आर डी ओमधील वैज्ञानिक, भारताचं पहिलं उपग्रह प्रक्षेपण यशस्वी करणारा जादूगार, agni, pruthvi, आकाश, nag या क्षेपणास्त्रांचा निर्मिती प्रमुख, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या पोखरण अणुचाचणीचे सल्लागार, आतापर्यंतच्या राष्ट्रपतीमधील एकमेव जनतेचे राष्ट्रपती म्हणून बिरुद मिळालेले आपले राष्ट्रपती आणि या सर्वांपेक्षा महत्त्वाचं विद्यार्थ्यांचे लाडके शिक्षक. मी आधी शिक्षक आहे आणि मग वैज्ञानिक, असं ते नेहमी म्हणायचे. Dream is not what you see in the sleep. Dream is something that does not let you sleep. If you want to shine like sun, then first burn like one. हे सांगणारा भारताचा किमयागार आज दहा वर्ष झाली आपल्यात नाही आहे. एका हाडाच्या शिक्षकाला सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा रोजी I I am Shillong, Meghalaya येथे व्याख्यान देतानाच मृत्यू यावा, यापेक्षा चांगली मुक्ती आणि मोक्ष काय असू शकतो? त्यांचे शब्द अजूनही आपल्या प्रत्येक शाळेत घुमतात, त्यांची स्वप्न अजूनही भारताला आकार देतात आणि त्यांचं आयुष्य अजूनही दीपस्तंभासारखं आपल्याला मार्गदर्शन करतंय. It's been ten years, पण तुम्ही अजूनही आमच्यातच आहात. तुम्ही अजूनही आमच्यात आहात. We miss you, Doctor Kalam sir.